आमच्याकडे सचिन तेंडुलकर आले, त्यांनी चप्पल घेतली. नवज्योत सिंग सिद्धू आले, त्यांनी केली. महत्त्वाचं म्हणजे अमिताभ बच्चन साहेबांनी पण आमची फार मोठी ॲडव्हर्टायझिंग केली. कोल्हापुरी चप्पल क्या नंबर आहे, छे नंबर आहे, नऊ नंबर आहे, ती पण आमची जग जाहीर झाली. आमची आता अशी अपेक्षा आहे की आम्हाला प्राडातर्फे आम्हाला ऑर्डर भेटावी आणि आम्ही त्यांचं काम चालू करावं.
गेल्या दोन तीन दिवसापासून एक प्राडानं उत्पादित केलेलं किंवा उत्पादित करणार असलेलं कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी चप्पलच्या धर्तीवरचं त्यांचं चप्पलाची ज्यावेळा जे फोटो बाहेर पडले त्यानंतर कोल्हापुरात एका नव्या चर्चेला ऊत आला की बाबा हे कोल्हापुरी चप्पल इतकं देशभर जगभर ज्याचं नाव आहे ते अन्य देशातून प्राडा कंपनी त्या त्या आधार घेऊन चप्पल तयार करत आहेत, मग आपल्या कोल्हापुरी चप्पलाचं महत्त्व काय, ते टिकेल का नाही, अशा वेगवेगळ्या अर्थानं इथे चर्चा सुरू झाली. तरुण भारतच्या वतीनं नेमकं आम्ही आज हेच केलेलं आहे की हे कोल्हापुरी चप्पल म्हणजे नेमकं काय, ते कसं तयार होतं, त्याची विविध वैशिष्ट्ये काय आणि म्हणून ते इतके वर्ष आपलं नाव जपून का आहे हे ऐकून घ्यायला खूप रंजक असं असं आहे. आणि अनिल रघुनाथ डोईपुढे हे अगदी गेले तीस ते चाळीस वर्ष किंवा त्यांचे वडील त्यांचे आजोबा हाच कोल्हापुरी चप्पलचा व्यवसाय करत होते, त्यामुळे त्यांना कोल्हापूरच्या चप्पलाचं सगळं अंतरंग माहिती आहे. आज आपण तरुण भारतच्या वाचकांसाठी किंवा कोल्हापूरच्या जनतेसाठी ही माहिती त्यांच्याकडून घेऊ. अनिलराव, माझा प्रश्न असा आहे की आता ही कोल्हापूरची चपलावर गेले एक दोन तीन दिवस खूप उलटसुलट अशी चर्चा आहे. ज्या कंपनीनं हे चप्पल तयार केलं होतं, करणार आहे किंवा करत होतं, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या वेळी या उत्पादनासाठी या आपल्या म्हणजे तुमच्या ज्ञानाचा वापर करून घेऊ असं म्हटलेलं आहे. तर काय आहे हे कोल्हापूर? आम्हाला फक्त अशा एक एखादं चप्पल दिसलं की आम्ही त्याला कोल्हापुरी म्हणतो, पण नेमकं तुम्हाला अंतरंग माहिती आहे, कोल्हापुरी चप्पल म्हणजे काय, ते कसं तयार होतं, त्याची वैशिष्ट्ये काय, हे आपण सांगावं.
कोल्हापूर चप्पल म्हणजे म्हशीच्या चामड्यापासून, म्हशीच्या कातड्याच्या चामड्यापासून बनवलेली ही चप्पल आहे. हातावर जी चप्पल बनवलेली आहे ओरिजिनल, ही अशी नॅचरल कलरची असते, मेन मुद्दा. आणि परत त्याला हातानं असं शिवलेलं असतं, चामडं पूर्ण अखंड वापरलेलं असतं आणि हाताची शिलाई मारून ती चप्पल बनवलेलं असतं. असं त्याला साईडला कान दिलेला आहे, दोन्ही साईडला, आतल्या बाजूला बाहेरच्या बाजूला. परत त्याला चामड्याची शिलाई मारल्या आहे. अप्परवर, अप्पर म्हणजे पट्टा, पट्ट्याच्या अप्परवर त्याची जी डिझाईन कलाकुशल बनवलेली आहे ते हातावर बनवलेलं आहे, एकदम बारकाईनं नाजूक पद्धतीनं. जसं सुईचा वापर करतात ह्याच्यामध्ये कामामध्ये कलामध्ये, तसं ते हस्तकलेमध्ये हे मोडलेलं आहे. असं हे चप्पल तयार केलेलं आहे. रंगरंगोटी केली म्हणजे कोल्हापुरी चप्पल झाले असे नाही, ही ओरिजिनल चप्पल अशी असली पाहिजे. मेन मुद्दा असा आहे ह्या चप्पलला हे. आणि परत बाहेरच्या देशात आमची चप्पल गेली पाहिजे.
आंतरराष्ट्रीय दर्जेवर आजपर्यंत आम्ही एवढे वर्ष काम करतो आहे चप्पलच्या विषयी, हजारो जोड्या आम्ही एक्सपोर्ट केल्या. त्याच्यामध्ये आमच्या कोल्हापुरी चप्पल ओरिजिनल म्हणूनच चप्पल घेतली जाते. बाहेरची प बाहेरचे जे पर्यटक येतील, कस्टमर येतील, लोकं येतील, मागणी करतील, ते ओरिजिनल चप्पल म्हणून ह्या आकाराची, Kapshi आकाराची हे त्याचा वापर होतो, त्याचा दर्जा वेगळा असतो. आणि आमची बाबा एक नक्कल नक्कल त्यांनी केली कोल्हापुरी चप्पलची. प्राडा या कंपनीनं जी नक्कल बनवली ती साध्या चप्पलची बनवली, साधं रॉ मटेरियल आणून तर तिने काय बनवली नाही, कोल्हापुरातूनच मागून घेतली असेल ऑनलाईनला कुठून तरी कुठंतरी मागून. आता आजकाल जगात ही चप्पल भेटते, मिळते, मागवली की जाते तिथं. फक्त त्याला कलरवाली, पेस्टिंगवाली, बटन मारलेली किंवा शिलाई मारलेली धाग्यानं ती बनवलेली चप्पल, त्याला पॉलिश केलेला आहे, कलर पॉलिश केलेला आहे. आणि ती चप्पल फॅशन डिझायनिंगच्या शोमध्ये प्राडामध्ये आणली गेलेली आहे. पण त्याने आमचा कोल्हापूरचा वापर न करता, नावाचा वापर न करता आमच्या कोल्हापुरी कारागिरीवर अन्याय होत आहे. त्यांच्या पोटावर आता हे काम भेटायचं मुश्किल होईल, पण पुढच्या कामानुसार पुढच्या विषयी हा आमचं त्याने नाव केलं, पण ते त्यांनी माफी मागितली, जाहीर माफी मागितली, आम्ही त्यात त्यांचा आभार पण मानतो तितकाच. पण आमची कोल्हापुरी चप्पलला कधीही मरण येणार नाही, दहा वर्षे जरी ठेवला आहे अशी राहणार.
साधारण कोल्हापुरी चप्पलचं नाव सगळ्या जगात आहे, म्हणजे आपल्या कोल्हापुरात आहे, जिल्ह्यात आहे, राज्यात आहे, देशात आहे आणि परदेशात देखील कोल्हापुरी चप्पलचं एक नाव आहे. तर एखादी वस्तू अशी चप्पल चप्पल म्हणजे प्रत्येकाच्या पायात असतंच आणि प्रत्येक घरातला हा घटक आहे, आवश्यक घटक आहे. त्यामुळे चप्पल कुठं नाही किंवा चप्पलची टंचाई आहे असाही कधी कुठं भाग नसतो. पण तरीही कोल्हापुरी चप्पल म्हणजे कोल्हापुरी गुळासारखं कोल्हापुरी चप्पलनं जे आपलं वैशिष्ट्य जपलेलं आहे, तर ही काय वैशिष्ट्य आहेत आरोग्याच्या दृष्टीने किंवा त्याचं सुटसुटीत पायाला बसण्याच्या दृष्टीने, हे तुम्ही त्याची वैशिष्ट्ये सांगा.
बरं, कोल्हापुरी चप्पलचे जे हां कोल्हापुरी चप्पल हे वापरण्यामध्ये ही चामड्याची चप्पल अस अस असल्याकारणानं ओरिजिनल लेदर असल्यामुळं हे लेदर वापरत असताना आपल्या बॉडीला दगदग होणार नाही. डोळे, मेंदू, किडनी, लिव्हर, पूर्ण पित्त जेवढे आजार असतात तेवढे ते चामडं क्रिया करत्या पायाचे घातल्यामुळं. लेदर गुड्स आर्टिकल हा पूर्वीच्या काळामध्ये सायकलची seat, belt, bag, leather bag, boot, sandal हे वापरण्यात आणलं. ह्याचं कारण काय की पूर्ण ओरिजिनल चमड्याचे असल्याकारणानं. फक्त त्याचं जे काम करण्याची जी पद्धत आहे ते निरनिराळ्या ज्या पद्धतीवर अवलंबून आहे, र मटेरियलवर अवलंबून आहे, रॉ मटेरियलवर अवलंबून असतं. आणि हे हातानं सगळे शिवलेलं आहे, अंगठा हाताने शिवलेला आहे, पट्टा हाताने शिवलेला आहे. ज्या कोल्हापुरी चप्पलला एकही खिळामुळा नसला पाहिजे ती ओरिजिनल कोल्हापुरी समजावी.
आजकालच्या भविष्यामध्ये लोकांनी परचेस करताना, खरेदी करताना त्याच्यामध्ये ओळखून घ्यावी हा हे विषय. फक्त पूर्ण बॉडी, ज्या माणसाचं वय आता पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जाणार आहे पुढं, ते पन्नासच्या आतच जायला लागलेत. त्याचं कारण असं आहे की चमडं ते वापरतच नाही, रबर वाप वापरतात. आजकालच्या पिढीमध्ये रबरही काय यूज केलं जातं, त्यांना कम्फर्ट वाटते, सॉफ्ट वाटते, मऊ वाटतं म्हणजे वापरतात. पण त्याचा डोळ्यावर परिणाम होतो, आपल्या किडनी लिव्हरवर परिणाम होतो, आपल्या बॉडीमध्ये जितके पार्ट आहेत त्याच्यावर परिणाम होतो आहे. हे मेन त्याचं मूळ कारण आहे.
आणि हे चप्पल, या चपलासाठी जी कातडी कमवलेली असते त्या कातडीत कोणकोणते असे घटक असतात की जे पर्यावरणाशी सुसंगत आहेत किंवा त्याला आयुर्वेदातही एक दर्जा आहे, असे कुठले कुठले वापरले जातात?
त्याला त्याच्यामध्ये ह्या म्हशीच्या चमड्यामध्ये जे कच्चं चमडं असते, ह्याच्यामध्ये जेव्हा हे ह्या लोकांच्याकडे जे चमडं आम्ही खरेदी करतो त्याच्यामध्ये हिरडा, बाबळीची साल, बाबळी झाड झाड असतं, त्याची जी साल असते ती साल काढावी लागते, ते औषधं म्हणून पण उपयोगी होते. आणि ह्या चमड्यामध्ये ज्यावेळा कच्चं मटेरियल चमडं असतं त्यावेळा त्याच्यात घातलेलं आहे, त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, चुना घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे. हिरडा म्हणून एक बी असते झाडाला, ती जंगलामध्येच असते, कोकणपट्टी जंगलामध्ये डोंगराळ भागामध्ये असते. आणि त्याच्यापासून ती पावडर बनवून ते दाबून त्याच्यामध्ये मिक्सिंग केलं जातं चमडं, ते नैसर्गिक भाग म्हणून ते वापरलं आहे, ओरिजिनल नॅचरली एकदम. आणि ह्याला बॅट टॅनिंग म्हणलं जातं, ह्या चपलाच्या ह्या चमड्याला बॅट टॅनिंग. बॅट टॅनिंग म्हणजे काय की हातापासून चमडं कमवणे आणि हातापासून चप्पल बनवणे, ह्याला हे ह्याचा मेन विषय हा मेन फॅक्टर ती गोष्ट आहे.
म्हणजे हे कोल्हापुरी चप्पल बनवणं हा पूर्णपणे हस्तकौशल्याचा भाग आहे. यात कुठेही तसा मशीनचा वापर होत नाही. का हे चर्मकार समाजातले जे कलाकार आहेत, म्हणजे हे या पद्धतीचे चप्पल बनवणारे जे तुम्ही आहात, ते तुम्ही त्याचा जो मूळ ढाचा आहे तो कायम ठेवून त्याच्यावर आता कालानुरूप काही सजावटी व्हायला लागल्या का?
आता आता कसं आहे, कालांतरानं आता <clears throat> Kolhapuri chappal वापरत असताना हे जे बनवलेले आम्ही आहे हे लेदरचे तर बनवलेलेच आहे. आता याच्यामध्ये कलर बिलर आम्ही काही केलेलंच नाही आणि याच्यामध्ये सजावटी होणे गरजेचं आहे. आता लोकं सँडल टाईप मागतात, बूट टाईप मागतात, कोण बंटू म्हणून आता चमड्याचा ओरिजिनल चमड्याचा बूट मागतात, त्याला जुती म्हणतात. पण ही आमची कोल्हापुरी जुती आता अंमलात यायला पाहिजे, कामामध्ये यायला पाहिजे. आणि ही चप्पल जी आहे हे मशीनवर तयार होत नाही. आता जे टॅनिंग प्रक्रिया जे चाललेलं आहे चे चेन्नईमध्ये, त्या टॅनिंग प्रक्रियेच्या लेदरमध्ये त्या त्या लेदरमध्ये मशीनचं काम नव्वद टक्के काम करतं आणि दहा टक्के फक्त लेदर आणून फक्त ते चप्पल बनवली जाते आकार देऊन. त्याच्यामध्ये फार फरक आहे ओरिजिनल चप्पलमध्ये आणि टॅनिंग प्रक्रियेच्या चप्पलमध्ये फार फरक आहे, डिफरन्स फार आहे. काही लोकांना पाच सातशे रुपयाला चप्पल पाहिजे आहे, म्हणजे त्याचा हलका दर्जा पाहिजे आहे, आणि हायेस्ट चांगल्या क्वालिटीचे जे पाहिजे आहे ते हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार, बारा हजार, तेरा हजार जशी घेईल तशी त्या क्वालिटी पद्धतीनं चप्पलच्या किमती आहेत.
आणि ते प्राडानं जे चप्पल ते उत्पादित करणार आहेत तर ते कसे असेल याचे एक त्यांनी छायाचित्र जाहीर केलं आणि ते कोल्हापूरच्या चपलाशी सुसंगत असल्यामुळं या देशभर म्हणा किंवा विशेषतः कोल्हापुरात किंवा जेथे चप्पल निर्मिती केली जाते अशा आपल्या भागात चर्चा वेगवेगळ्या सुरू झाल्या. तर हे कोल्हापुरी चपलाचं महत्त्व जे काय आहे ते आपण लोकांना पटवून देऊ शकलो नव्हतो. काय ज्या वेळा परदेशात एखाद्या वेळी आपल्या चपलाची एक हे होते, कौतुक होतं, आपल्या चपलाचं अनुकरण केलं जातं, त्यावेळा आपण जागा होतो आहे. तर यासाठी काय कशा पद्धतीनं पुढच्या पिढीनं जागरूक राहिलं पाहिजे?
तर ह्या ह्याच्यामध्ये प्राडा कंपनीमध्ये आणि आमच्या भारतातल्या आमच्या कोल्हापुरी जिल्ह्यामध्ये जे आमचा कारागीर वर्ग, आम्ही जे चपला बनवतो आमचं मॅन्युफॅक्चरमध्ये, त्यावेळेला ह्याचा असा विषय आहे की तंतोतंत त्यांनी त्या चप्पलचं आमच्या कोल्हापूरचं नावाखाली ती चप्पल घेतली, परचेस करून गेले असेल. आजच्या युगामध्ये त्यांनी केलं असेल आणि त्यांनी फॅशन डिझायनिंगमध्ये आणली, कारण जेणेकरून बाबा ती चप्पल खादी कपडे, खादी पॅन्ट, व्हाईट कापडं आता आजकालच्या लोकांमध्ये चालू आहे. तसे त्या पद्धतीने तिने ऑफिशियली टाईपमध्ये काय वापर करायला पाहिजे. आता लेदरचे बूट महाग पडतात, स्वस्तमध्ये काय भेटलं पाहिजे, ह्या विषय ह्या हिशोबानं या विषयावर त्यांनी चप्पल ती फॅशन डिझायनिंगमध्ये आणली. ह्याच्या पूर्वीपासून आम्ही Marathi picture, Hindi picture, cricket प्रेमी क्रिकेट लोक आमच्याकडे सचिन तेंडुलकर आले, त्यांनी चप्पल घेतली, नवज्योत सिंग सिद्धू आले, त्यांनी केली, मराठी हिरोईन, हिंदी पिक्चरचे हिरोईन लोकं, त्यांनी आमची प्रसिद्धी पण केली. आ महत्त्वाचं म्हणजे अमिताभ बच्चन साहेबांनी पण आमची फार मोठी ॲडव्हर्टायझिंग केली. कोल्हापुरी चप्पल क्या नंबर आहे, छे नंबर आहे, नऊ नंबर आहे, ती पण आमची जग जाहीर झाली. आमची आता अशी अपेक्षा आहे की आम्हाला प्राडातर्फे आम्हाला ऑर्डर भेटावी आणि आम्ही त्यांचं काम चालू करावं.
म्हणजे परदेशात आपल्या कोल्हापुरी चप्पलचं ज्यावेळा कौतुक झालं किंवा ती एका अगदी जगाच्या ह्याच्यावर आली, नकाशावर ज्यावेळा कोल्हापुरी चप्पलचं ही वैशिष्ट्य यायला लागली, त्यामुळं हे कोल्हापुरी आपलं ते अधिकार छिनून घेतील वगैरे असं नाही आहे, पण को या निमित्तानं तरी कोल्हापुरी चप्पलाच्या चर्चेला तुम्ही आम्ही सर्वांनी सुरुवात तरी केलेली आहे. याच्यातून चांगलं हे निघावं. प्राडा कंपनी ज्या पद्धतीनं म्हणते की भारतीय कलाकारांचंही आम्ही सहकार्य घेऊ, त्यावेळा इथल्या चर्मकार बंधूंना ती संधी मिळेल. आणखी कदाचित म्हणजे असं येणारं संकट या संधीचा सु ह्याच्याकडे तुम्ही जर संधी म्हणून बघितलं तर हा बदल होऊ शकेल असं तुम्हाला वाटतंय काय?
अगदी शंभर टक्के बरोबर आहे. आम प्राडा कंपनीनं जर आमच्या लोकांना काम दिलं आणि आमच्याकडून जर माल मागवला तर आम्हाला संधीचं सोनं होणार आहे भविष्यामध्ये. आणि आमचं जग जाहीर आहे, बाबा कोल्हापूरला गेला तर कोल्हापुरी चप्पल आण. हे लोकं आजकाल प्रत्येक घरामध्ये चप्पल ही पोचलेली आहे आणि गेली पाहिजे. पुढच्या पिढीलासुद्धा गोरगरीब लोकं असतील, सामान्य असतील, चांगल्या वरचे दर्जे लोकं असतील, ते डिमांड आम्हाला मागणी डिमांड तर पूर्ण आहे. फक्त ती तिथंपर्यंत ओरिजिनल अस्सल चप्पल काय, थोडा मालामध्ये लोएस्टचा दर्जा काय, ते फक्त लोकांना जाणून घेणं ह्या गरजेचा भाग आहे.
ठीक आहे,
साहेब, मी आपला तरुण भारतच्या न्यूजचा आभार मानतो. आम्हाला इथेपर्यंत बोलवलात. आमच्या आम्ही मॅन्युफॅक्चरवाले, उत्पादक आणि मार्केटिंग पण स्वतः. आज आत्ता सध्या माझ्याकडे सत्तर ते पंच्याहत्तर लोकं काम करतात आणि कोल्हापुरी चप्पल सोडून अजून अनेक व्हरायटी मी त्यांना सँडलमध्ये बनवतो आहे, लेदर चप्पलमध्ये बनवतो आहे. भरपूर व्हरायटी लेडीज जेंट्समध्ये सगळ्या सर्वांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे. एखादं बाहेरच्या परदेशी जर पर्यटक आलेत, युरोपियन लोकं आमच्याकडे आलेत, तर त्यांना आमची चप्पलची साईज नाही भेटली असं म्हणणार नाही. आमच्या शॉपमध्ये जरूर चप्पल त्यांच्या तेरा नंबर, चौदा नंबर साईजची चप्पल मिळणार, हे आमची अपेक्षा आहे, भेटली पाहिजे.
ठीक, thank you. Yes.